या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं आणि कशा पद्धतीने यामध्ये गोष्टी केल्या जातात हेही सांगितलं. New India cooperative bank ही एक बँक नाही आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये 60 नागरी बँका ज्या कोऑपरेटिव्ह बँक आहेत त्या नामशेष झालेल्या आहेत असं अनेक रिपोर्ट्समधनं समोर आलेलं आहे. आणि साहजिकच लोकांना काळजी पडते आणि एक प्रश्न पडतो की मग आम्ही अशा कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये खरंच ठेवी ठेवाव्यात का, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावी का? तुमचं मत काय आहे? जर 5 वर्षामध्ये 60 ज्या कोऑपरेटिव्ह बँका आहेत त्या नामशेष होत असतील, त्या संपत असतील, तर मग लोकांचे पैसे या कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये सुरक्षित आहेत का आणि अशा बँकांमध्ये इन्व्हेस्ट करणं किती सुरक्षित आहे?
कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये सर्वात आदर्श बँक आहे Saraswat cooperative bank,
हो हो.
Shamrao Vitthal cooperative bank,
हम्म.
NKGSB cooperative bank.
हम्म.
Cooperative बँका चांगल्या चालू शकतात हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे, विशेष करून सारस्वत बँकेने.
हम्म. हम्म. हम्म.
राष्ट्रीयकृत बँकांशी कॉम्पीट करत करत आज 90,000 कोटीपेक्षा जास्त धंदा त्यांनी केलेला आहे.
हम्म.
अशा वेळेस मी असं कसं म्हणू शकेन की सहकारी बँकेमध्ये पैसे ठेवू नका?
हम्म.
मी असं म्हणेन की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची रेग्युलेटिंग सिस्टम आणि सुपरवायझरी सिस्टम ही सुधारली गेली पाहिजे आणि कोऑपरेटिव्ह बँका जगल्या पाहिजेत, वाढल्या पाहिजेत, कारण ती देशाची गरज आहे.
हम्म. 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 हम्म.
तर लोकांनी तिथे पैसे ठेवणं, कुठे ठेवणं हा त्यांचा व्यक्तिगत निर्णय असला पाहिजे आणि घटनेने त्यांना ते स्वातंत्र्य दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता हे डिस्क्रिशन जे आहे हे त्याचं प्रत्येकाचं असतं. जेव्हा 3 चांगल्या बँकाची मी नावं घेतली, त्यांचं माझं काही देणं घेणं नाहीये, पण मी अशा तुम्ही काही बँकांची नावं घेऊन सांगितली ती बुडल्या.
हम्म. हम्म. हम्म.
मी तुम्हाला असं सांगतो, गेल्या 25 वर्षामध्ये ओरिजिनली 1500 सहकारी बँका होत्या, आता इन मीन 450 कॉपरेटिव्ह बँका शिल्लक आहेत देशामध्ये.
हम्म. हम्म. हो. हो.
त्यातल्या बहुसंख्य महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडूमध्ये आहेत, केरळमध्ये काही आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण या बँका राजकारण्यांनी, संचालक मंडळातल्या लोकांनी नासवल्या आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बघत राहिलं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं अर्बन कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंट बघत राहिलं.
हम्म.
आणि वेळोवेळी काही चांगले जे गव्हर्नर होते, मी त्यांचं नाव घेऊन सांगेन, म्हणजे अगदी आयशी पटेल असोत, डॉक्टर मनमोहन सिंग असोत, ते स्वतः गव्हर्नर होते आमचे,
हम्म. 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 हम्म.
डॉक्टर VY Reddy असोत, यांनी या सुधारण्याचा खूप प्रयत्न केला.
हो. हम्म.
म्हणून त्यांनी असं एक धोरण घेतलं होतं पहिल्या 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 10 वर्षाच्या टप्प्यामध्ये की छोटी कोऑपरेटिव्ह बँक मोठ्या कोऑपरेटिव्ह बँकेने घ्यावं, त्यातून ठेवीदार वाचले.
हम्म. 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 हम्म.
पण आता 2010 नंतर कुठलीही मोठी कोऑपरेटिव्ह बँक छोट्या कोऑपरेटिव्ह बँकेला घेत नाही, हे धोरण आहे.
हं. हं. हं.
आणि मग गैरव्यवस्थापनाखाली थकीत आणि बुडीत कर्जाचा बोजा वाढल्यानंतर, गैरव्यवहार आणि फ्रॉड झाल्यानंतर एखादी बँक जेव्हा बुडते तेव्हा त्या बँकेतल्या लोकांना काही कळत नाही.
हं. हं.
हाच दुर्दैवाचा भाग आहे.
हं.
मी तुम्हाला सांगतो, न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतल्या अंतर्गत लोकांनी
हं.
Executive director Reserve Bank of इंडियाला हे पत्र लिहिलेलं आहे जानेवारी 20 मध्ये, आणि चेअरमन आणि संचालक मंडळ आणि जनरल मॅनेजर्स आणि ब्रांच मॅनेजर्स यांनी काय घोळ घातलेला आहे याचा तपशीलच त्याच्यामध्ये आहे.
हं. हं.
म्हणून मी हे सगळं बोलतोय.
हं.
हे सगळे लेखी पुरावे आहेत.
हं.
आता या लोकांना ईडी किंवा सीबीआय लागेल का, असे प्रश्न आहेत.
हं. हं.
या लोकांना कोण वाचवतंय?
हं, हं. हं, हं.
पण माझा प्रश्न, त्या लोकांचं काय होईल? I am least bothered. माझं म्हणणं, ठेवीदारांचे पैसे कसे मिळतील त्याकरता मी मुंबई हायकोर्टाच्या दरवाजात उभा राहणार आहे.
हं. निश्चित.
जे जे कोणी रिट पिटिशन मध्ये सामील होतील त्यांना घेऊन मी सांगेन, मला 90 दिवसाच्या आत माझे 5 लाख द्या आणि 5 लाखाचे पुढचे पैसे माझे सुरक्षित करा.
हं. निश्चित. हं. हं.
याकरता माझा रिट अर्ज कोर्टात जाईल.
बरोबर आहे.